हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आजपासून प्रांजलला शाळेला सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायचं म्हटलं तर उद्या गणपती बसणार आहे. मला आज माहितीच नाही आज हरतालिका आहे. तर माझं तर तुम्हाला माहिती मूडच नव्हता आणि घरात जर असं काही असलं ना म्हणजे आठवण राहत नाही आणि की इच्छाच होत नाही सणसूद करायची, असं झालंय माझ्या बाबतीत. म्हणजे काय म्हटली?
नाही.
वा, मस्त नाईट ड्रेस आहे ग. मंगळवारच्या बाजारातून घेतला बघा, एकदम भारी कापड पण आहे.
पैशाचं तर फाटलं.
प्रांजलला भारीतला घेतला होता आणि प्रिशाला जरा हलक्या क्वालिटीचा घेतला, कारण
पण हलका होता पण फाटला अशी मांडी घालून.
त्याच्यावरचा टॉप चांगला निघाला पण हे पॅन्ट फाटली. तर मला माहितीच नाही आज हरतालिका काय नाही, तर मी दरवर्षी हरतालिका धरत असते, कधी नाही चुकली, पण ह्यावेळेस ना माझा मूडच नव्हता. आ हा थांबा, प्रिशा आली हा दाखवायला. दाखव थांब, तिचा बघू दे नाईट ड्रेस दाखव. वा मस्त आहे ग प्रिशाचा पण नाईट ड्रेस छान आहे, दाखव.
नाही मी घालून दाखवू. नाही मी घालून दाखवू. नाही जा मी. अरे चल ना, खरे खरे मी जाऊ. मग हे असं घालू तुला मी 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 घालते ना मी. बरं तू घालून जा. ना घालायचं ना घालायचं ना घालायचं ना घालायचं ना घालायचं ना घालायचं ना घालायचं.
पुरी तर पुरींसाठी आपलं चाललंय आता काय करता. चहा उकळतोय, नाश्ता द्यायचं काम सगळं आवरले घर आणि आई गेल्या दिदीला आणायला. तर आज मला हरतालिका होती, नाही तर माझा दरवर्षी दरवर्षी माझा उपास असतो, पण ह्या वर्षी मला ना ल म्हणजे हेच नाही राहिलं, एवढं टेन्शन. म्हणजे काल मला भरपूर अशा कमेंट आल्या की ते काय झालं कसं झालं. मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलेले प्रत्येक व्हिडिओमध्ये नाही का, म्हणजे तर मला आज सण म्हणून वाटला नाही, काहीच नाही, म्हणजे काहीच नाही म्हटलं. भांडण असले घरामध्ये काहीच नाही, म्हणजे कोणत्या प्रकारचा सण करायची इच्छा नाही होत, काहीच नाही. आणि एक उत्साह, एक प्रकारे उत्साह कमी होतो. तर प्रत्येक म्हणजे दरवर्षी पण बघा सण असला ना असं भांडण होतं ना घरामध्ये, मग त्या म्हणजे एक घरातल्या गृहिणीला कोणता सण पण ती त्यांच्या मुलांसाठी करते. पण मला आज म्हणजे माहितीच नव्हतं आज हरतालिका आहे. तर पहिल्या वर्षी असं झाले माझे हे झाले, नाही तर मी दरवर्षी पकडायचे, लग्नाच्या अगोदरपासून पकडायचे, कारण हरतालिका पकडलेली चांगली असते.
तर हे डोक्यात टेन्शन, त्यात मला ना आता बोलले पप्पा येतो म्हटले घ्यायला, तू नको येऊ बोलले, कारण सांगू पुरींना घेऊन जायचं म्हटल्यानंतर हे होतं, हाल होतील माझे, कारण बस संप पण चालू आहे, त्याच्यामुळे सगळंच प्रॉब्लेम झाला आहे. आणि आता प्रांजल आजपासून सुट्ट्या लागल्या, तर डायरेक्ट तिला अठरा तारखेला शाळेत जायचे, तर त्याच्यामुळं म्हटलं जाऊ द्या जाऊन येते. आणि हे टेन्शन मला ना आले म्हणजे कसं तरी होतं घरामध्ये, असं मला लगेच असं वाटतं कुठेतरी निघून जा, त्याच्यामुळे मी लगेच माहेरी जात असते, तुम्हाला माहिती आहे. आता असं भरपूर वेळ झालं आहे माझं, आता मध्ये पण तसंच झालं होतं आणि त्याच्या मागच्या वर्षी तसंच झालं होतं. मला असं वाटतं नको मला हे काय होतं, मला ना माझ्या डोक्यातनं वाईट विचार चालू होते लगेच, असं निगेटिव्हिटी जाते लगेच डोक्यामध्ये, त्याच्यामुळं मला लगेच मग घरचे काय बोलते तू माहेरीच ये निघून, त्याच्यामुळे तिकडे गेले मग माझा माइंड जरा थोडासा फ्रेश होतो. आता बोललेत पप्पा येतो, कारण की सुट्ट्या आहेत आणि थोडे दिवस माझं मन रमण पण, आणि हे बसचा संप, मी एकटी गेली असते एकटी गेली असते पण काय होतं आपल्याकडं कधी कधी म्हणजे नाही का एकटं बाई माणूस दिसतंय. तर ऐक तुम्हाला एक गोष्ट सांगते बरं का, एक तुमच्यासोबत असं घडलं की माझी एक मैत्रीण होती बरं का, तर ती कोल्हापूरला चालली होती.
नाही मम्मा.
हां नाईट ड्रेस दाखवते तुम्हाला प्रिशन घातलेला. वा छान दिसतंय, मस्त मस्त. फाटलंय ना तिथं, आपण शिवा, थांब शिव, आपण शिव तिथं म्हणा हो मम्मा. नाईट ड्रेस तिथं फाटलाय. प्रांजल अगं तो पिक्चर लय भारी भूताचा.
पण तो संपला.
नाही नाही संपला नाही, आत्ताशी लागलाय.
नाही.
टीव्हीत बघू देत नाही मला या पुरी. चला पुरींना नाश्ता द्यायचा, चहा. आता पप्पा कधी येतील? आता बशीचं संप आहे आणि फरक फरक आता पप्पा तरी कसे येतात काय माहिती. बस संप म्हटल्यावर ते तरी कसे येणार, लय वर्षातून संप आले. सांगू का कधी आलता एकदा संप? प्रिशा तेव्हा पोटात होती तेव्हा संप होता, तर त्यावेळेस सहा महिन्याचा संप होता. सहा महिन्यांनी मी नगरलाच अडकले होते, तर मला इकडे येताच येत नव्हतं, असं झालं. ना आता ह्यो दुसरा संप आहे. त्यावेळेस दोन हजार किती बावीस साली होता संप, आणि आता ह्यो. तर पप्पा बोलले आता माझे भाऊ आहेत ना, माझे भाऊ त्यांचा टँकर येत असते दुधाचा इकडं कळंबोलीमध्ये, तर ते बोलले त्यांच्या ट ट्रकमध्ये येतो, नाहीतर मग काय करते काय माहीत नाही. पण त्यांना म्हटलं मला लवकरात लवकर घ्यायला या, म्हटलं लवकर या, कारण मला ना लय कसं तरी मला ते सारखं डोळ्यासमोर येतं, सारखं सारखं माझ्या डोक्यात तेच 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 राहतं.
तर चला आता नाश्ता बनवलाय, काम सर्व आवरलंय, पोरींना द्यायचंय. ते आता सुट्ट्या आहेत तर लय उशिरा उठतील पोरी. चहा झालाय, चहा चपातीचा नाश्ता असतो आपल्या इथं. आई गेलं दीदीला आणायला. तर चला आवडते पटापटा, चहा पिते मस्त, डोकं थंड करते. ड्रेस वा प्रांजल तुझं दाखव. वा बडे मिया तू बडे मिया, छोटे मिया सुभान अल्लाह, बडे मिया तू बडे मिया, छोटे मिया सुभान अल्लाह. मस्त छान छान. कुणाला चहा चपाती खायची? हातवर हातवर करा.
मी
अं, कुणाला बाहेर फिरायला यायचं? हातवर करा.
मी
दीदी तुला नाही यायचं?
हा यायचं ना, मला ते हवं केलंय.
तुझे दात पडलेले दाखव, दात पडकी. तुझे दात उंदराने खाल्ले, दाखव नीट, दाखव नीट. आई रे किती दात पडलेत, मस्त दिसतायत मस्त. तुझे दाखव. वा तुझे पण छान पडलेत मस्तच. आपल्याकडे पाऊस नाही आज, आता होता सकाळी पाऊस. माटबा कसं ठेवलाय, एवढा नाही पाऊस. तू असतं नुसती जळती बरं का. इकडं बघा झाडं किती चांगली झालं तिकडे.